आज आमच्या विचुंबे हद्दीमध्ये जरांगे पाटील आलेले आहेत. त्यांचं स्वागत होत आहे. चला मग सभा बघायला जाऊया आपण.
विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आता सगळ्यांनी दादाचं मनोगत एक दोन शब्द ऐकायचे आहेत. अजिबात कोणीही गडबड गोंधळ करू नका. या ठिकाणी एक छत्रपतींची प्रतिमा देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. तोही दादांनी स्वीकारायचा आहे. आता हे व्यासपीठावरचे सगळे जरा लईच गर्दी झाली हो. बाप्पू घालणार आहे का?
बसा तिकडे, बसा, समोर बसा ना. या पुढे जरा
हा बाप्पू आमदार, एक 2 मिनिटं पुढे या. काय बाकीच्यांनी आता जरा थोडीशी गर्दी कमी करा.
संस्थापक छत्रपती शिवराय आपल्या विचुंबे गावातील अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्या मायबापांना खूप खूप शुभेच्छा देतो. या संत नगरीतील या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना मानाचा रामकृष्ण हरी. हे सगळ्यात जास्त सागर आमलेनी केलंय. हा, ते काय भुंगा सोडीना आणि तिथंच 10 वाजले आम्हाला जागेवर कार्यक्रमाला. मी तुमच्यापासून कधीच लांब जात नाही मायबापा, पण शेवटी वेळ, शरीर यामुळं मला वेळ जास्तीचा देता येत नाही. मी आहे त्या जाग्याहून आपल्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी लढतोय, झगडतोय आणि झगडत राहणार आहे. परंतु काही वेळेस असं होतं, माझ्याकडून एखाद्या वेळेस सप्ताह आला किंवा लग्नासाठी जाणं होत नाही, त्याचे मायबाप कारणं पण तसेच आहेत. सातत्यानं सतत उपोषणं झाल्यामुळं मला चालता फिरता जास्त येत नाही, शरीरात वेदना खूप आहेत.
तरीही मी माझ्या समाजाला, माझ्या लोकांना खाली बघावं लागू नये म्हणून जितकं शक्य होईल तितकं मी कार्यक्रमाला जातो, टाळतच नाही. पण मी या गावातून महाराष्ट्रातल्या सगळ्यांनाच सांगतो, माझ्याकडून कधी काळी सप्ताहासाठी लग्नासाठी येणं झालं नाही, नाराज होत जाऊ नका. शेवटी एक माणूस आणि लग्न किंवा सप्ताहाला जाणार तरी किती? प्रत्येकाची अपेक्षा मी आलो पाहिजे, मी तुमच्या भावनेच्या सोबत आहे, परंतु शेवटी शरीराने साथच नाही दिली तर माणूस तरी काय करणार. पण मला जितकं शक्य आहे तितकं मी रात दिवस काम करतो, पुढेही करत राहणार. आपल्या लेकीबाळीच्या, आपल्या पोराबाळांच्या कल्याणासाठी मी अहोरात्र झटतोय, झटत राहणार आहे. कधी कधी मी तुम्हाला दगा देणार नाही, तुमच्याशी कधी गद्दारी करणार नाही. तुमचे लेकरं वाऱ्यावरती सोडून मी माझा संसार उभ्या आयुष्यात मोठा करणार नाही. पवित्र व्यासपीठावरून मी तुम्हाला शब्द देतोय. अरे मी आगेच नाही कुठं आहे मग, मी आगेच आहे, टेन्शनच घेऊ नका तुम्ही. आल्यावर सगळ्यांचं म्हणणं होतं व्यासपीठावर या आणि व्यासपीठावर उभा राहा. वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ आहे साहेब, आपणच आपल्याला ते संस्कार आपल्याला वारकरी संप्रदायाने शिकवलेत. आपण जर मोडले कसं होईल? जिथं तुम्ही खुर्ची टाकली मला वाटतं तिथं कीर्तन झालेलं आहे, ती नारदाची गादी आहे, आपण नाही बसायचं तिथं, आपण नाही उभं राहायचं. वारकरी संप्रदायानं जे आपल्याला शिकवण दिली तिची जोपासना करणं आपली जबाबदारी. कुठेही जायचं आणि काही करायचं असं चालत नाही, कारण या पृथ्वी तलावर आता एवढंच एक व्यासपीठ असं राहिलंय, इथं जातीवाद होत नाही, इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात, इथं कोणी जातीवाद करायचा नाही या व्यासपीठावर. आपला धर्म आपण वाढवायचा आहे, आपली वारकरी संप्रदायाची परंपरा आपण वाढवायची. सगळ्यांनी शिस्तीत नियमात. तुम्हाला खाली बसा म्हणण्या म्हणण्यात तिघ जण कोरडे पडले होते, त्यातला एक जण तर खुनीत होता पाणी आण म्हणून, त्याला थेंब सुद्धा पाजला नाही कोणी. आपण सुद्धा आपल्या काही नियम, आपले परंपरा पाळल्या पाहिजेत. रोज कीर्तनाला इतके जमत आहेत का?
काय काम असते सांगा बरं तुम्हाला, रोज कमी येत नाही तुम्ही, काम काहीच नाही, गडबड तर लई आहे. रोज येऊन बसत जा ना. आणि तुम्ही ह्या ताकदीनं सगळेजण येत आहे, हे सगळा जोर लागलाय म्हणून 50-60 वर्षात न मिळणार आपल्या लेकराच्या आयुष्यासाठी आपल्याला आरक्षण मिळालंय, त्याला जबाबदार तुमची एकजूट आहे. खूप जणांचं म्हणणं होतं की आपल्या लेकरा बाळाला मिळू नये, ही तळतळ आणि ही रात्रंदिवसाचा संघर्ष आपल्या लेकरा बाळा मोठे होण्यासाठी. म्हणून वेळेप्रसंगी एक गोष्ट लक्षात ठेवाया, स्वतःच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ज्या ज्या वेळेस आपल्या समाजाचा विषय येईल, ज्या ज्या वेळेस लेकराबाळाचा विषय येईल, त्या त्या वेळेस कामाचा विचार करत जाऊ नका. एकजुटीत एवढी शक्ती आहे, न मिळणारं मिळवून देण्याची ताकद फक्त एकजुटीत आहे. तुम्ही काहीच करू नका, फक्त ज्या ज्या वेळेस लढे उभा करायचे त्या त्यावेळेस सगळ्यांनी एक दिवसासाठी आपली नोकरीपासून, व्यवसायापासून, आपल्या कामापासून लांब जायचं. तुम्ही जितक्या ताकदीने येता तितक्या आपल्या पुढच्या पिढ्या सुखी आनंदी दिसणार आहे. मी तेच वारसा घेऊन रोज काम करतो. आपल्या वाट्याला जे संघर्ष आलं, कष्ट आलं, ते आपल्या लेकराबाळाच्या वाट्याला येऊ नये हे स्वप्न आपण सगळ्यांनी सोबत घेऊन रोज जगलं पाहिजे. नसता तुम्ही रात्रंदिवस कष्ट केले, एक एक रुपया मागं ठेवला, एखाद्या वेळेस तेल नसल, मीठ नसल, रुपा रुपया पै पै मागं टाकला, नोकऱ्या केल्या, कष्ट केले, हमाल्या केल्या, गाड्या चालवल्या, रिक्षा चालवले, लोकांच्या कंपन्यात कामाला गेलात आणि तो सगळा कष्टानं तुम्ही राबराब राबून राबवलेला पैसा तुम्ही लेकराबाळाच्या शिक्षणासाठी लावला. जर पोरगा आणि पोरगी अधिकारीच नाही बनली, अरे तुम्हाला सगळ्याला उठून लावेल ना इथून. ही बुळबुळ हे 5-6 जण अजिबात गप्प बसायचे, नुसते फुलं आणतात एखादं का म्हणता आम्हाला, ते त्याला आणलं की ते त्याला आणतात, त्यांचे वडाचढ लागले. आपल्या पैसे तरच असतं भाऊ, सरकारला कसं बेजार केले तसं बेजार केलं का मला?
आपल्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या पोरांवरती आहे, आपल्या लेकींवरती आहे. तसेच त्यांना पूर्ण ताकद द्यायची जबाबदारी सुद्धा आपल्या आईबापाची. ज्या ज्या लेकानं, ज्या पोराबाळांनी स्वप्न बघितलं आणि ज्या बापानं पण स्वप्न बघितलं की माझ्या वाट्याला आलेलं कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला नाही आलं पाहिजे, आणि ते पूर्ण करायचं असेल तर मायबापा हो आरक्षणाशिवाय पर्यायचं नाही. आज शिक्षण इतके महाग झालेत, शिक्षण करता करता कंबरडं मोडतंय, इतके भयानक शिक्षण महाग झालंय. नोकऱ्या भेटत नाही आहेत, आपल्याला कुठल्या योजना नाही आहेत आणि नेमकं आरक्षणात ते सगळं आहे. योजना पण आहेत, शिक्षणात सवलती पण आहेत आणि नोकऱ्या पण मिळतात. तुम्ही ऐकत असतात कित्येक तरी गरिबाचे पोरं अधिकारी झाले ते अंतरवालीले तिथे आरक्षणामुळे. तुम्हाला आता काय दिसणार नाही जास्त, पण तुम्ही आणखीन 4-5 वर्षाने बघा कुठल्या ऑफिसमध्ये तुम्हाला सगळे आपलेच पोट्टे दिसते आणि कुंकडच पट्ट्या आपल्याच. आता दुसऱ्याच्याच पट्ट्या वाचू वाचू बेजार आहेत आपण, आणि परत तिथं गेल्यावर आपण म्हणतो कामच होत नाही आपलं, कोणीच नाही. आपल्याला जे मूळ पाहिजे होतं मायबापा तेच आपण नेमकं घेतलं नाही. आत्तापर्यंत आरक्षण असतं तर मागच्या 30, 40, 50 वर्षात आपला समाज कुठल्या कुठं राहिला असता. आपल्यासुद्धा काही चुकामुळं आपण आरक्षणापासून लांब राहिलो तर आपल्या लेकराबाळाच्या उभ्या आयुष्याचं वाटोळं झालं, त्याला आपण सुद्धा जबाबदार आहे. कारण आपल्याला पाटील म्हणलं की आपण 50 चहा कोणाला पाहिजे तो, आपल्याला अशा धुऱ्यावर करायचं हमेशाच कवावी तांगा पलटी आपला. ह्या गोष्टीमुळं आपला सगळा फायदा उचलला आणि आपला सगळा देवारा झाला, तरी आपले डोळे उघडणार. आणखीन बी एखादा म्हणला तो पाटील येईन काय कामाला जातो, येईन दिला आऊत सोडून तिकडंच. आजही ती परिस्थिती आपली लाज तर इतकी आपल्याला, आपला आई आणि बाप जे काम करतो ते पोरग नाही करीत आणि शिकला की तिथं 12वी तेवढीच तेवढीच इन करतं ते कुंकुम ते बेल्ट आणलेला, ते चष्मा एक होंडा चष्मा त्याच्या अर्धी काच फुटलेली आणि कोणाच्या मोटरसायकल चिटकत की निघालं. बाप काय करतोय, आपली आई काय करते, आपण किती काम केलं पाहिजे. आपल्याला इतकी लाज आहे, लाज नाही, आपण ना खोट्या प्रतिष्ठेत जगत होतो, आणखीन त्याच्यातून बाहेर पडणार आपण. खोटी प्रतिष्ठा आपल्या आयुष्याला पुरणारच नाहीये. कुणी दिलेले 20 रुपये आपल्याला आयुष्याला पुरणारच नाहीत, आपल्या मेहनतीनं कष्टानं कमवलेले आपल्याला पुरणार आहे. म्हणून प्रत्येक पोरांना कोणत्याच कामात न रस्ता रोज 500 रुपये कमवून आणलेच पाहिजेत कष्ट करून.
मग तुम्ही शेतात जा, कुठं जा, हे एक काम केलं पाहिजे. आणि दुसरं काम केलं पाहिजे, दारू कोणी पेलं नाही पाहिजे. दारूमुळं असा देवावर होतोय. मला आत्ता 7-8 जणांनी चांगले गुतडे आणले, मलाच लोटीतून सरका सरका म्हणतो, इतका प्यायला होता तो, म्हणजे प्यालातून सरका म्हणतो आम्हाला. ते रिक्षाकडे गेलो होरगडीत होरगडीत आम्हाला बी नेलं त्यांनी, रिक्षा लावल्या आहेत ना, त्याने आम्हाला लोटीत लोटीत तिकडे नेलं, आम्ही इकडे इकडे सरकतो देऊ, तिकडे तिकडे लोटीत होतो आम्हाला. तुम्हाला भानच नाही राहिलं. तुम्ही काय करताय, आपल्या गावात किती प्रतिष्ठा जाईल, पाहुणा रावळात किती जाईल, आपले मित्र नाव किती ठेवतील, आपल्या लेकरा बाळाला सकाळी गेलेला बाप संध्याकाळी कसा येईल ह्यो सुद्धा धाक आहे. आपल्या हातानंच आपण आपल्या संसाराचं वाटोळ करतोय. मावशी हो, तुम्हाला एक काम सांगतो, करतान का? दारू पिऊन आलं की यांच्या भाकरी बंद करा. तुम्हाला काय करायचं, तुमचा भाऊ म्हणून मी माग उभा आहे, त्याचा निटोबाच काढतो, त्याच्याशिवाय हे नीट नाही व्हायचे. कारण आपल्या संसारातले जर एकदा पद गेले ना, पुन्हा कोणी नाही. तुम्हाला सांगतो, तुम्ही कितीही श्रीमंत असाल पण तुम्ही दारू नाही प्यावं, तुम्ही किती गरीब असाल पण दारू नाही प्यावं. आपल्या इब्रतीला कोणी डाग सुद्धा लावू शकत नाही. फक्त आपण चालायचं नीट शिका, आपण कसं चालतोय त्याच्यावरती बाकीचे होतात. मी सांगतो तुम्हाला माझंच उदाहरण. आपण जे म्हणतो ना आपल्या चालण्यावरती लोक आहेत, समाजाचे लढे याच्या अगोदर सुद्धा लोकांनी केले. मराठा आरक्षणाचे लढे समाजातल्या मातंबरातल्या मातंबरांनी केलेत. मी तर साधं गरीबाचा पोरगा आहे, मी इतक्या गरीबाचा आहे. मी ज्या गाडीत आलो त्या गाडीवाल्याने जर मला इथं सोडून दिलं ना, तर अंतरवले जायला एक रुपया बी नाही माझ्याजवळ, इकडेच हिंडत बसा लागेल मला, येड्या बाबळी येड्या बाबळी. मी तुम्हाला हे खोटं सांगत नाही, खूप ताकदवर लोकांनी हे लढे लढवले. पण आपल्या समाजाला मान प्रतिष्ठा देणं आणि आपण सुद्धा घेणं हे आपल्या हातात. हे कशावर सांगतो मी, फक्त इमानदारीच्या जोरावरती ह्यो लढा जिंकलाय म्हणून मराठा माझ्या मागे. मराठा चांगल्या चांगल्या मातंबराच्या पाठीशी नाही राहिला, माझ्या गरिबालाच्या हाकेला हाक देऊन आला. त्याचं कारण मी कधीच मॅनेज झालो नाही, फुटलो नाही, समाजाशी गद्दारी केली नाही. कारण मला तुमच्या लेकराचं रक्त विकून मला माझा संसार मोठा नाही करायचा, मला माझ्या समाजाचेच लेकरं मोठे करायचे. आपण कोपरलं तर ठेवू.
वर्गणी आहेत पण असंच असं मध्ये केलं मग माझ्या तर ध्यानात आणि मग मग आपली गाडी पटरी सोडून तिसरीकडेच नेली. आपण काय करायचंय हे आपण शिका. आपण दुसऱ्याच्या बुद्धीनं नको चालायला. लोकांनी सांगायचं म्हणून आपण करायचं. या बुद्धीच्या बाहेर माझ्या समाजाने या, माझी तुम्हाला हात जोडून तुमच्या पाय पडून विनंती, आपल्याला आपल्या बुद्धीप्रमाणे जर आपण गेलो तर आपण मोठे होणार आहे. मी ठरवताना ठरवलं, मी ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचं मी काहीतरी देणं लागतो. मरण तर माणसाला कसं पण येतं. माणूस ॲक्सिडेंटमध्ये सुद्धा मरतो, माणूस अटॅक येऊन पण मरतो. समाजासाठी माझं रक्त सांडलं किंवा मरण जर आलं तर माझ्यासारखं भाग्यवान नाही. फक्त या समाजाशी कधी फितुरी नाही करायची, या समाजाशी इमानदारीनं राहायचं. म्हणून माझा समाज करोडोच्या संख्येनं माय मावल्यासह रस्त्यावरती होता. नसता साहेब, साधी सोपी गोष्ट नाही आहे. मी जर एखाद्या गावाला संध्याकाळी 6 वाजता येईन म्हणलो तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता त्या गावात गेलो, म्हणजे 12-12 घंटे लोक जाग्यावरती उभा होते. हे माझ्या समाजाने दिलेली ताकद होती. मला ती ताकद वायाला जाऊ द्यायची नव्हती, म्हणून समाजाला मी जवळपास 3 कोटी समाजाला आरक्षणात घातलंय. राहिलेले मराठे हे 2-3 महिन्याच्या आत सगळे मराठे महाराष्ट्रातले मी आरक्षणात घालणार आहे. माझा समाज माझ्यासाठी सगळ्यात मोठा आहे. या समाजाच्या लेकराला उंचीवरती न्यायचं, तो ताईटमान करून जगला पाहिजे. तुमच्या गावात तुमची लेकबाळ किंवा तुमचं पोरगं जर IPS IAS दर्जाचा अधिकारी बनून गावात आलं, तुम्ही कॉलर टाईट करून गावात चालणार आहेत. शेकडो लोक तुमच्या दारात येऊन तुमचे कौतुक करणार आहेत. आणि नेमका माझा समाज तिथंच मागं फिरलाय. काही काही वेळेस तर असं चाललं होतं, प्रत्येक माणूस बनायचा मागचे सरकारमध्ये बी पण आपला समाज इतका मायबापावर रिवाज गेला होता की समाज डायरेक्ट म्हणत होता एक दिवस की शिकून का उपयोग आहे, आपल्याला कुठं नोकऱ्या आहे. आज त्याच समाजानं 2 वर्षापासून रिॲडमिशन डबल ॲडमिशन घ्यायला सुरुवात केली पोरांनी, आरक्षण मिळालं नाही. आणि इतके पोरं आणि इतक्या पोरी नोकऱ्याला लागायला लागल्या की खूप मोठं चैतन्य आनंद समाजात निर्माण झाला आहे. फक्त एकच मागणं आहे माझं तुमच्याकडं, कधी या समाजावर संकट आलं, या समाजाच्या लेकराचा काय लढा असेल, कामाचा आणि राजकारणाचा विचार करू नका. तुमचं राजकारण तुमच्या आयुष्याला पुरणार नाही. जात आणि तुमचे लेकरं हे दोन्ही तुमच्या पिढ्यांना फार आयुष्याला पुरणार आहे. त्यामुळे जातीचा ज्या ज्या वेळेस लढा संघर्ष येईल त्या त्यावेळेस एका हाकेवरती करोडो समाजानं एकत्र यायचं. आपण एक दिवस दिल्यामुळं जर आपल्या समाजाच्या लेकरा बाळाचं कल्याण होणार असलं ना, एकाने सुद्धा मागं बघायचा नाही. एक एक दिवस समाजासाठी द्यायचा, पण समाजाला न्याय मिळवून द्यायचा आणि काम पण एक दिवसाचं बुडवायचं. काही वाटोळं होत नाही. एक दिवसाचं काम बुडालं, 100, 1000, 500 रुपये तोटा होईल, पण समाजाच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होईल. आता एक झटका दाखल आहे मराठीने मुंबईला, कुंकडच झोके बांधलेले होते. मला सुद्धा कळत नव्हतं झोका झाडाला का एखाद्या पुलाला बांधला. जे बॅरिकेड कवाच पळणार नाही ते सुद्धा बाबा घेऊन पळत होते. बाबा त्याला पोलीस बांधव बाबा थोडं माघारी वळा, तेव्हा मला नाही एक चक्कर आणून दे. मराठे म्हणजे काय, मुंबईत बघितलं पण देशाने सुद्धा बघितलं, मराठ्याच्या नादी लागलं की ते पाणी पाहिजे ते. आपला लढा आणि आपला समाज याला प्रतिष्ठेपासून लांब जाऊ द्यायचा नाही आणि ते टिकवण्याची जबाबदारी तुमच्यावर आणि माझ्यावर आहे. आपण आपलं काबड कष्ट करून तेल चटणी खाऊन संसार मोठे करायचे, पण समाजाच्या प्रतिष्ठेला धक्का लागू द्यायचा नाही, ती वाढवायची जबाबदारी तुमची आणि माझी आहे. पुढच्या काळात असे लढाई आणखीन कराव्या लागणार आहेत. आता पोरं दिल्लीला पण जायचं म्हणले, कोणाकोणाला यायचं रे? आता रेल्वेची फजितीच दिसते. समाजाचा जिथं जिथं विषय येईल तिथं तिथं माझं तुम्हाला हात जोडून आव्हान आहे, मात्र कोणी टाळीत जाऊ नका. कारण समाज जर नाही आला तर समाजाचे प्रश्न उघड्यावर पडतात आणि समाजाचे प्रश्न उघड्यावर पडले तर आपले लेकरं उघड्यावर पडतात. कारण भविष्याचं जर वाटोळं झालं तर पुन्हा भविष्य नाही. ज्या त्या टायमाला ज्या त्या विषय मिळालेच पाहिजेत, यासाठी हा संघर्ष आहे. आता या आरक्षणातून 3 विषय झालेत, योजना मिळायला लागल्यात, शिक्षणात सवलती आहेत आणि नोकरीत पण चालले. आता आपल्याला आपल्या समाजाच्या पोरं आता व्यवसायाकडे न्यायचे. आपल्या 10 रुपये दिल्यामुळं जर समाजाच्या लेकराचं कल्याण होणार असलं तर सगळ्यांनी मदत करायची आणि ज्यांनी मदत केली त्यांनी वाट नाही बघायची, माझ्या पोराला कसं काय व्यवसाय नाही दिले. कोणाच्या तरी लेकराचं कल्याण होईल, कारण आपल्या कुठं पण हरतेत चोरी पण होती. 1 कोटी लोक आपण जवळपास 1 करोड लोक एकत्र करून समाजाचे लेकरं आपल्या सगळ्याच्या पैशातून ते पुण्याचं दान आपण करणार आहेत. गोरगरिबांचे लेकरं व्यवसाय त्यांना द्यायचे, कारण काही नोकऱ्यात जातील, काही शिक्षणात येत आणि काही व्यवसायाकडे सुद्धा गेले पाहिजेत. ही सुद्धा भूमिकेत आपण आलं पाहिजे. समाज एक आलाय पण त्याला दिशा देणं आणि कृती करून घेणं ही आपली जबाबदारी. नुसता समाज एक आला आणि समाजाच्या हातात काहीच पडलं नाही तर समाजाची निराशा होती. त्यामुळे वेळोवेळी मी समाजाचा कधीच अपमान होऊ दिला नाही. प्रत्येक वेळेस समाजाच्या डोक्यावरती गुलालच टाकला आणि मी हे इमानदारीनं काम करतो. तुला बोलायचं टेक टेक उलशी का टेक झालं ना, आता उलशी टेक टेका त्यांना खाली. मी हे इमानदारीनं समाजाची एकजूट करतो, समाजाला मिळून देतोय, म्हणून माझ्यावर जळणारी बी लई संख्या वाढली, इतकी वाढली की ती कुठं चालली. आपले बी आहेत काही त्याच्यात, ज्यांचे ज्यांचे दुकानं बंद पडले ते बी माझ्या मागं लागले. वर्गाण्या गोळा करून फाळके आणणारे, यांचं फाळकच बंद झालं, ते लागलेत माया मागं. मला कोणी कितीही नाव ठेवलं आणि कोणी कितीही षडयंत्र रचले, मी त्यांचे पाठ पुरवायला मी एकटा खंबीर आहे. फक्त तुम्ही एकजूट राहा. समाज आणि या समाजाच्या लेकरासाठी पुन्हा एकदा आवाहन करतो, ज्या ज्यावेळेस समाज हाक देईल त्या त्यावेळेस विचार करत जाऊ नका. मिळेल त्या वाहनांना आहे त्या ठिकाणी एक दिवसासाठी येत जायचं, म्हणजे समाजाची पत वाटती, समाजाचा दबाव राहतो, समाजाचा दरारा हाय त्याच पद्धतीत राहतो. बाकीच्या लेकराबाळाच्या कामासाठी मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत खंबीर आहे, कारण माझ्या शरीरात या उपोषणामुळं प्रचंड वेदना आहे, तरीही मी कसलाही विचार करत नाही. मला बसायला त्रास होतो, फिरायला त्रास होतोय, प्रवास केला चक्कर येते, मी प्रवासच आता बंद केलाय. तरी पण ज्या ज्या वेळेस लढाई असेल त्या त्यावेळेस आपल्या समाजाला माझी कळकळीचे हात जोडून विनंती आहे की कोणी टाळीत जाऊ नका. जिथं ठिकाण असेल तिथं एक एक दिवसाचं काम आपण आपल्या बाजूला ठेवून समाजासाठी एकत्र यायचं, आपल्या समाजाचं कल्याण होईल. पुन्हा एकदा तुम्हाला या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो, कारण मला आज मुक्काम होता आमचा पनवेलला, परंतु मला मस्साजोगला जायचं, कारण उद्या संतोष भैया देशमुखांचा जो मर्डर झालेला, खून झालेला आहे, त्यांचा उद्या वर्षश्राद्ध आहे. त्यामुळं आम्ही आता इथला मुक्काम न करण्याचं ठरवलं आहे आणि आम्हाला आता रातोरात प्रवास करून पुन्हा मस्साजोगला जायला लागतं, कारण कालही आम्ही रात्रभर प्रवास करून आलो. पर्यायच नाही आहे. शेवटी आपल्यातलं एक लेकरू गेलं आणि त्याचं कुटुंब उघड्यावरती पडलं. सोन्यासारखे लेकरं दारात गेल्यावरती त्यांना बाप दिसत नाही आहे. शेवटी काय असतं, विकृत लोकांच्या मानसिकतेमुळं संतोष देशमुखांची हत्या झाली, परंतु ती सोन्यासारखी पोरगी आणि ते पोरगं मला वाटतं 10-11 वर्षाचंच असेल. शेवटी बापाची माया तुटली, जे व्हायला नको होतं ते झालं. आज उमऱ्यात गेला बाप नाही दिसत, शेतात गेला बाप नाही दिसत. सारख्या धारा रडताना त्या सगळ्या धारा त्या कुटुंबाच्या डोळ्यात आहेत. ज्या ज्यावेळेस ते अंतरवालीत येते त्या त्यावेळेस जनावरासारखे रडते. शेवटी एवढा मोठा धिप्पाड माणूस त्यांच्या एका नालायकपणामुळं त्या माणसाचा जीव गेला आणि जी हत्या व्हायला नको होती तितकी क्रूर हत्या ती झाली. शेवटी आपला समाज म्हणून आपलंच ते लेकरू होतं, म्हणून त्यांचा संसार जरी उघड्यावर पडला असला, त्यांचं घर जरी आता उन्हात पडलं असलं, छत्र धरण्याची जबाबदारी समाज म्हणून, मायबाप म्हणून आपली सगळ्यांची हे लक्षात असू दे. लेकरं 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 असतात. शेवटी तुम्हाला आम्हाला सणवार बघता येतील, पण त्या लेकराला कुठला सण चांगला लागणार नाहीये. त्यांच्या घरात दिवाळी झाली का नाही झाली कोणी बघणार नाहीये. शेवटी आनंद वेगळा असतो आणि बापाचं छत्र नसल्यावर, पाठीून हात फिरायला कोणी नसल्यावर ते अन्नसुद्धा गोड लागत नाही. शेवटी त्या लेकरांचं स्वप्न आहे, माझ्या बापाला ज्याने मारलं त्यांना फाशी झाली पाहिजे आणि तुमची आमची जबाबदारी आहे पूर्ण ताकदीनं त्या कुटुंबाच्या पाठीशी आपण देशमुखांच्या सुद्धा उभा राहायचं. शेवटी बाप माया ते बाप माया असती. शेवटी हक्कानं भांडायची जागा गेली, लेकाची मागायची जागा गेली. आई कोपऱ्यात बसून त्या काळोखात ढसा ढसा रडती. लेकराला नेमकं सांगायचं काय? बाकीच्यांच्या दारात फटाके वाजतात, आपल्या लेकराला का फटाके नाहीत? बाबा असते तर त्याने आणले असते. आईनं लेकराची समजूत नेमकी काढायची कशी? साहेब, हे बोलताना सोपं लागतं, बघताना सोपं लागतं. ज्या ज्या कुटुंबात अंधार पडला त्याला त्याला माहीत असतं आपलं जीवन किती खडतर झालंय. शेवटी कोणी कोणाच्या कामाला येत नाही. करता माणूस घरातला गेला आणि अख्ख्या घराची त्या राखरांगोळी झाली. उद्या त्यांचं वर्षश्राद्ध आहे, म्हणून रात्रीचा प्रवास करून आम्ही तिथं जातोय. तिथंही कधी काही गरज लागली तर आपल्या समाजानं सुद्धा त्या लेकराबाळाला संतोष देशमुखांचा न्याय देण्यासाठी राज्यातल्या सगळ्या समाजानं, मराठ्यांनी ताकदीनं त्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहावं. तुम्हाला अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. रामकृष्ण हरी.